जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी Shrikant सक्षम भारत टीव्हीमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, नगरपंचायत बहादुरा जी अगोदर ग्रामपंचायत होती, आज तब्बल 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत की ग्रामपंचायत बहादुराला नगरपंचायतीचा दर्जा प्राप्त झालेला आहे आणि त्या पद्धतीने संपूर्ण नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये विकास कामांना गतीसुद्धा मिळालेली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आता अवघ्या काही कालावधीमध्येच नगरपंचायत बहादुराने काही नवीन नियमावली ही जाहीर केलेली आहे. त्यामध्ये आपली तक्रार या मग काही कार्यक्रमासंबंधी तुम्हाला जर परवानगी घ्यायची असेल, जर तुम्हाला कशा कोणत्याही घटनेबाबत तक्रार करायची आहे या मग कसल्या कार्यक्रमासंबंधी परवानगी जर घ्यायची आहे, तर त्याकरता नुकतंच नगरपंचायत बहादुराने नवीन नियमावली जाहीर केलेली आहे. जाणून घेऊया ती काय आहे. की जेव्हा आपल्या परिसरामध्ये दुर्गंधी आहे, कुणापासून काही त्रास आहे, सांडपाण्याचा त्रास आहे, रस्ता पाहिजे आहे, घंटागाडी वेळेवर येत नाही आहे, कचरा इतरत्र पडत आहे, या मग असे काही तक्रारी जर असतील, जर त्या तक्रारी आपल्याला नगरपंचायत बहादुराला करायच्या असतील या मग काही परवानगी, कार्यक्रमासंबंधी परवानगी असो, महापुरुषांच्या जयंत्या असो, या धार्मिक कार्यक्रम असो, या कार्यक्रमाबाबत परवानगी घ्यायची असेल, म्हणजे तुम्हाला जर तक्रार करायची असेल या मग कसल्या कार्यक्रमासंबंधी परवानगी जर घ्यायची असेल, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या अर्जासोबत काही कागदपत्रे हे जोडावे लागतील, असं बंधनकारक नगरपंचायत बहादुराने केलेलं आहे. ज्यामध्ये अर्जदार, तुम्ही परवानगी घेता या मग तक्रार करत जर असाल, तर त्यामध्ये जो अर्जदार आहे त्या अर्जदाराचा आधार कार्ड, त्यानंतर त्याचं टॅक्स पावती, सोबतच त्याचं वोटिंग कार्ड, मतदान कार्ड, त्या अर्जासोबत साक्षांकित कॉपी, त्यांची झेरॉक्स कॉपी त्यासोबत जोडायचं आहे. हे ऐकल्यानंतर आपल्याला वाटत असेल की हे काय नवीनच, की तक्रार या मग परवानगी जर घ्यायची आहे तर त्यासाठी आधार कार्ड, टॅक्स पावती आणि सोबत मतदान कार्ड कशाला? हा खूप मोठा प्रश्न उपस्थित होईल. आणि जे लोक हा व्हिडिओ ऐकण्याच्या अगोदर गेले त्यांना सुद्धा प्रश्न उपस्थित झालाय आणि माहिती नसल्यामुळे त्यांना परत यावं लागलं आणि त्या कागदपत्राची पूर्तता त्यांनी करून द्यावं लागली. यामागे आम्ही अधिकाऱ्यांना संबंधी संपर्क साधला असता यामागचा उद्देश काय, त्यांनी सांगितलं की उद्देश असा की समजा जर तुम्ही तक्रार करत आहात तर मग तक्रारकर्ता त्याच परिसरातला आहे किंवा नाही याची शहानिशा करणे. जर तुम्ही तुमच्या परिसरात या तुमच्या परिसरामध्ये सुख सुविधांसाठी जर तक्रार करत आहात, रस्त्यासाठी, कचऱ्यासाठी, सांडपाण्यांकरता अशी तक्रार जर करत आहात, पण तुम्ही जर त्या परिसरातले टॅक्स भरणारे नाही, या मग त्या परिसरातले रहिवासी नाहीत, या मग या परिसरातले तुम्ही मतदाता नाहीत, तर मग तुम्हाला ती सुविधा कसं काय द्यावी आणि तुमचा अर्जावरती विचार का बरं करावा? कधी कधी असं पण होतो आहे की राहतोय दुसरीकडेच आणि अर्ज देतोय तिसरीकडे. तर याला प्रतिबंधक उपाय म्हणून ही कागदपत्राची पूर्तता करण्यात आली आहे की जेणेकरून ज्या ठिकाणी तक्रार जर आहे, काही समस्या जर आहे, तर ती समस्या त्याच परिसरातील व्यक्तींच्या मार्फत यायला हवी आणि तो व्यक्ती परस्पर त्या परिसरामध्ये रहिवासी, त्या परिसराचा रहिवासी असावा, तर त्याला त्या सुखसुविधावरती विचार करायला नगरपंचायतला बाध्य राहील. सोबतच कार्यक्रम, आता कार्यक्रम तुम्ही कोणतेही कार्यक्रम असो, घरगुती कार्यक्रम असो, सामाजिक असो, धार्मिक असो, महापुरुषांचे जयंती उत्सव असो, या जेही कार्यक्रम तुम्हाला करायचे आहेत त्याची सुद्धा परवानगी जर तुम्हाला घ्यायची आहे तर मग त्यांना सुद्धा तुम्हाला तीच कागदपत्राची पूर्तता करावी लागेल, ज्यामध्ये आधार कार्ड, तुमचा मतदानाचा कार्ड आणि टॅक्स पावती. याला पण कारण तोच सांगितलेला आहे की तो कार्यक्रम त्याच परिसरातील लोक करत आहेत की नाही याचा एक आढावा घेणे, सोबतच कार्यक्रम करणारा व्यक्ती हा आपल्याच परिसरातला आहे किंवा नाही. आता स्थानिक वैयक्तिक कार्यक्रम जर होत आहे तर ठीक आहे, परंतु काही बहुउद्देशीय संस्था सुद्धा या क्षेत्रामध्ये काम करतात, त्यासाठी सुद्धा त्यांनी तीच कागदपत्राची पूर्तता करणे आहे की ज्याच्याही नावाने तो अर्ज जाईल, अर्जदार जो आहे त्या अर्जदाराचं आधार कार्ड, सोबतच टॅक्स पावती आणि मतदान कार्डची झेरॉक्स हे लावणं अनिवार्य आहे. हे कागदपत्राची पूर्तता करणे हा नवीन विषय वाटत असेल या मग कुठेतरी असा वाटत असेल की काय लावलं हे कागदपत्राची, परंतु एका अर्थाने नियमानुसार यामुळं आपल्याच परिसरातील लोकांच्या हितासाठी असावं असंही म्हणायला हरकत नाही. कारण समजा एखाद्या सुखसुविधांसाठी जर आपण अर्ज करत आहोत आणि तो व्यक्तीच जर त्या परिसरात राहत नाही, तर मग त्याच्या अर्जावरती का बरं विचार करून त्या सुखसुविधा त्या परिसरामध्ये आपण कराव्यात, असे नगरपंचायतचा उद्देश असू शकतो आहे. सोबतच कार्यक्रमासंबंधी कार्यक्रम घेणारा व्यक्ती हा त्याचा कार्यक्रम घेत आहे, तर त्याची पूर्ण माहिती जी आहे ही नगरपंचायतीला हवी, की जेणेकरून त्या कार्यक्रमामध्ये काही अनुचित प्रकार जर घडत आहेत तर माहिती असावी की तो कार्यक्रम करणारा व्यक्ती संस्था असो किंवा वैयक्तिक असो, त्याची पूर्ण माहिती नगरपंचायतीला असावी. या उद्देशाने सुद्धा या कागदपत्राची अट ही लावण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून, आमच्या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला ही माहिती आम्ही पुरवू इच्छितो की जर आपल्याला सुद्धा काही तक्रार करायची असेल, काही सुख सुविधाबद्दल मागणी करायची असेल, या मग कार्यक्रमासंबंधी तुम्हाला काही त्याचं परवानगी जर घ्यायची असेल, तर परवानगीचा किंवा तक्रारीचा अर्ज नेताना त्यासोबतच जर तुम्ही अर्जदार आहात या मग जो कोणी अर्जदार असेल तर त्याला सांगा, या जर तुम्ही स्वतः असाल तर त्यासोबत सोबतच आपला आधार कार्ड, टॅक्स पावती आणि सोबतच मतदान कार्ड याची झेरॉक्स त्या अर्जासोबत लावायला विसरू नका, की जेणेकरून तिथं गेल्यानंतर तुम्हाला माहीत होईल आणि तुम्ही परत वापस येऊन तुमचा तो दिवस खर्ची जाईल. या माहितीकरताच आज आम्ही हा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत. सक्षम भारत टीव्हीचे प्रत्येक व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत SBTV ला सबस्क्राईब करा. SBTV Nagpur या नावाने युट्यूबवर सर्च करा, तुम्हाला आमचं चॅनल अवश्य दिसेल. त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर सुद्धा करा, जेणेकरून असे काही महत्त्वाच्या माहितीचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवू आणि आपल्या चॅनलवरती अपलोड करू, ती नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सरसकट पोहोचेल. जर आपल्याला जर वाटत असेल की एखाद्या विषयाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे आहे, याची माहिती नाही, या आपल्या परिसरामध्ये काही समस्या आहे, काही समस्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायची असतील, तुमचे काही मत मांडायचे असतील या काही बातमी असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू. Start to end, top to bottom. धन्यवाद.